बरीच कामं आपल्या शहरामध्ये चाललेली आहे. आज मला जिल्हाधिकाऱ्यांनी जिल्ह्यातलं पण जी काही कामं चाललेली आहेत त्याच्याबद्दलचं प्रेझेंटेशन दिलं. कोल्हापूर महानगरपालिकेच्याबद्दल पण आयुक्तांनी प्रेझेंटेशन दिलं. आमच्या इचलकरंजी महानगरपालिकेच्या आयुक्तांनी पण त्यांच्या कामाच्या संदर्भात काय समस्या आहेत आणि तिथल्या खासदार आमदारांनी पण तिथं काय अजून त्यांची अपेक्षा आहे ते सांगण्याचं काम केलं. त्याचबरोबर जिल्हा परिषदेचं काम अतिशय चांगलं चाललेलं मला इथं पाहायला मिळालं. ते सी ओनी त्यांच्या पद्धतीनं ते दिलं. कोल्हापूर महानगरपालिकेची प्रशासकीय इमारत ह्याच्याकरता दोन एकर जागा दिलेली आहे आणि ती दोन एकर जागा, कारण आता आपली महानगरपालिकेची जागा ही कमी पडतीये आणि कोल्हापूर वाढते, उद्या अजून वाढणार, कदाचित नवीन एरिया पण त्याच्यामध्ये अधिकचा येणार आणि म्हणून दोन एकर जागेच्या ऐवजी मी कलेक्टरांना सूचना केल्या की अधिक तीन एकर जागा द्या, अशी पाच एकर जागा द्या, कारण एकदाच महानगरपालिकेचं प्रशासकीय इमारत होत असते आणि ती आमच्या कोल्हापूरवासियांच्या महाराष्ट्राच्या दृष्टीनं अतिशय दिमागदार अशा प्रकारची सर्व सोयीयुक्त आमच्या नागरिकांच्या दृष्टीनं आणि प्रशासनाच्या दृष्टीनं अशी त्याचा प्लॅन करायला सांगितलेला आहे. त्याच्यामध्ये अनेक जणांना तुम्ही निमंत्रित करा आणि त्याच्यात ज्याचं बेस्टमधलं बेस्ट मॉडेल येईल किंवा प्लॅन येईल त्याचा आपण फायनल करू. केशवराव भोसले नाट्यगृह ह्याच्यामध्ये पण मला आयुक्तांनी सांगितलं की काम चाललेलं आहे, मला त्यांनी दाखवलं पण प्रेझेंटेशनमध्ये आणि त्याच्यात काही त्यांनी निधीच्याबद्दलची मागणी केलेली आहे, तो निधी पण मी गेल्यानंतर देण्याच्याबद्दलची कारवाई ही निश्चितपणे करेल. तेही काम चांगल्या पद्धतीने चाललंय. आज मला मुख्य कार्यकारी अधिकाऱ्यांनी एक गोष्ट लक्षात आणून दिली की आमची जी काही अंगणवाडी इमारत बांधकामाच्या करता रक्कम आहे ती ॲक्च्युली रक्कम आत्ताच्या एकंदरीत कामाला कमी पडते आणि म्हणून ती जर पंधरा लाखापर्यंत केली एक अंगणवाडी इमारतीच्या करता तर मग त्याचा महाराष्ट्रातल्या सगळ्यांना मदत होईल, फायदा होईल, नाहीतर तिथं रक्कम कमी पडते मग अडचण येतात. म्हणून मी आजच ए सी एस प्लॅनिंगला सूचना दिल्या की आमच्या महिला बालविकास सचिव अनुप पवारांशी चर्चा करून तो प्रस्ताव मागून घ्या आणि ते पंधरा लाखाला त्याला मान्यता द्या. अकरा सातला पन्हाळा किल्ल्याचा युनेस्को मार्फत जागतिक वारसा स्थळांच्या यादीमध्ये समावेश झालेला आहे, पण तिथं काही इतर गोष्टी पण करण्याच्या बद्दलचं काम मागे हातामध्ये घेतलेलं होतं, पण ते अर्धवट पडलंय. त्याला आता अधिकची गती देण्याच्या दृष्टिकोनातनं मध्ये काही दहा कोटी रुपये राज्य सरकारने दिले, पण ह्यांचा जो प्लॅन आहे तो काहीतरी पस्तीस कोटीपर्यंत जातोय असं खासदार आणि आमदारांनी लक्षामध्ये आणून दिलं.
तर ते स्वतः मुख्यमंत्र्यांनीच लक्ष घातल्यामुळं ते दहा कोटी आणि बाकीचा सगळा प्लॅन तयार करून त्याही कामाला गती देण्याचं आम्ही ठरवलेलं आहे. छत्रपती संभाजी महाराज विभागीय क्रीडा संकुल स्विमिंग पूलाचं काम जरा निकृष्ट दर्जाचं झालेलं आहे, त्याच्याबद्दलची चौकशी ही केली गेलेली आहे. त्याच्यात जे कोणी दोषी असतील त्यांना शोकॉज नोटीस पण काढलेली आहे. त्याच्यामध्ये खोलगट भाग म्हणजे थोडासा बशीसारखा भाग आहे असं इथं बोलण्यात आलं आणि पाण्याचा निचरा होण्यासाठी ड्रेनेजची व्यवस्था नसल्यामुळं तिथं आपल्याला हे अडचणीला सामोरं जावं लागलं असं टेक्निकल लोकांनी म्हणजेच इंजिनियर लोकांनी सांगितलं. तर त्याच्याबद्दल पण आम्ही आयुक्तांना सर्वे करून बाहेरनं पाणी कसं काढता येईल जेणेकरून आता आहे तो तसंच नवीन मध्यवर्ती प्रशासकीय इमारतीचं बांधकाम हे जवळपास एकशे चार कोटीचं ते प्रगतीपथावर आहे. तिथं निधी पण आत्ता देण्यात आलेला आहे, परंतु अजून काही निधीची गरज आहे तो पण तिथं देण्यात येईल. सारथीचं उपकेंद्र पुण्याचं कोल्हापूर हे उपकेंद्र आहे, ते पावणे दोनशे कोटीची प्रशासकीय मान्यता दिलेली आहे आणि त्याचंही काम अतिशय गतीनं चाललेलं आहे. तिथंही काही अडचण सध्या तरी नाही आहे. फक्त पुढचे पण निधी वेळेमध्ये यावा अशा प्रकारे इथं सूचना करण्यात आली.